तर मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण एक कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलं होती, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला PCR तर काही गोष्टी सांगितल्या होत्या आणि PCRचं कॅल्क्युलेशन कसं करायचं हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. पण खूप साऱ्या मंडळींना हा PCR हे कॅल्क्युलेट करण्यास अडचण येऊ शकते. तर ह्या वेळेस आपण काय करू शकतो आणि कशा पद्धतीने मार्केटमध्ये खूप साऱ्या जास्त सोप्या पद्धतीने मार्केटचं अनालिसिस करून मार्केटमध्ये प्रॉपरली आपला ट्रेड बनवू शकतो. तर ही कन्सेप्ट ही आजची जी आहे ती सोपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत लक्ष देऊन पहा. याच्यामधून नक्कीच तुम्हाला 100% काही ना काहीतरी नॉलेज मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे मागील काही दिवसापासून आपण व्हिडिओ अपलोड केले नाहीत, यात सिम्पली माझं काहीतरी वैयक्तिक कारणामुळे मी अपलोड करू शकलो नाही. जर तुम्हाला आपले व्हिडिओ नक्की आवडत असतील ना तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कारण तुम्ही जर कमेंट किंवा लाईक केले ना तर मला समजतं की तुम्हाला नक्कीच हे व्हिडिओ आवडत आहेत की नाही. तर मग मंडळी चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ज्यावेळी तुम्हाला PCR जर कॅल्क्युलेट करायचं नसेल तर तुम्हाला सिम्पली काय करायचं असतं, तर तुम्हाला सिम्पली आपल्या ऑप्शन चेनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला इकडल्या साईडला दोन पोझिशन दिसतात, ह्या त्या दिसतात ओपन इंटरेस्टच्या आणि इकडल्या साईडच्या ज्या पोझिशन आहेत ह्या पण आहेत ओपन इंटरेस्टच्या. पण ह्या साईडच्या ज्या पोझिशन आहेत ह्या पुट साईडच्या आहेत आणि ह्या साईडच्या ज्या पोझिशन आहेत ह्या आहेत कॉल साईडच्या. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, तुम्हाला सिम्पली ऑप्शन चेनमध्ये ओपन केल्यानंतर सगळ्यात खालच्या साईडला यायचं आणि तुम्हाला इथे एक गोष्ट पाहायला मिळेल, ती आहे टोटल. तर हे टोटल काय असतं, तर मार्केटमध्ये हा open interest साईडच्या संपूर्ण संपूर्ण ज्या स्ट्राईक प्राईस आहेत यांच्यावरती कॉल साईडला जो काही open interest झालेला आहे यांची बेरीज इथे तुम्हाला ह्या टोटल ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असते आणि यांची सर्वांची बेरीज केल्यानंतर जी व्हॅल्यू येईल ते तुम्हाला इथे पाहायला मिळत असते, ते असते total open interest of call side. Simply same ह्या साईडनेच असतं. या साईडने जर पाहिलं तर तुम्हाला इथे एक पोझिशन पाहायला मिळतील, ह्या आहेत पुट साईडच्या. आणि ह्या पुट साईडच्या कसल्या पोझिशन आहेत, तर ह्या आहेत total position of put side. Simply ह्या कॅल्क्युलेट कशा होतात, तर सिम्पली ह्या साईडच्या ज्या ओपन इंटरेस्टच्या संपूर्ण संपूर्ण पोझिशन आहेत यांची बेरीज केली जाते आणि ती तुम्हाला इथे पुट साईड ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, तर सिम्पली तुम्हाला कंपॅरिझन करायचं आहे. तर हे कंपॅरिझन कसं करायचं, तर त्याआधी तुम्हाला एक गोष्ट समजायला पाहिजे, ती म्हणजे ही कॉल साईड जी असते या साईडने पोझिशन कोणाच्या बनतात व पुट साईडने पोझिशन कोणाच्या बनतात. मग जेव्हा एक कॉल साईडला पोझिशन असतील किंवा पुट साईडला जर पोझिशन असतील तर अशा वेळेस आपण कोणत्या साईडने ट्रेड करायला पाहिजे. तर म्हणजे कॉल साईडला जर तुम्ही कॉल बाय करत असाल तर तुमचं इंटेन्शन काय असतं, मार्केटवरती जाणार. पण मार्केटमध्ये तुम्हाला एक गोष्ट मी सांगितलेली आहे की मोठा पैसा बिग ऑप्शन सेलरकडे असतो. जेव्हा तुम्हाला मार्केटमध्ये वरती मार्केट जाईन असं वाटतं त्यावेळेस ऑप्शन सेलर इंटेन्शन असतं मार्केट खाली जाणार. त्यामुळे कॉल साईड जी असते ना हे आपल्यासाठी कंटिन्युअसली एक रेजिस्टन्स म्हणून काम करत असते. आणि मार्केट जेव्हा आहे एखाद्या पोझिशनच्या आसपास जातं, इथून मार्केट कधी ब्रेक करत नाही, तर मार्केट जो पुट सेलर जो कॉल सेलर आहे त्याच्या दिशेने म्हणजे खाली जात असतं. त्यामुळे ही साईड जी असते ही जर साईड स्ट्रॉंग असेल तर याचा अर्थ सिम्पली असा आहे की मार्केट वरती जाणार नाही, मार्केट हे सिम्पली आता सरळ खाली जाणार आहे.
हे सिम्पली समजलेलं असेल. त्याचप्रमाणे पुट साईडलाही सेम असतं की पुट साईडला जर आपण मार्केटमध्ये पुट बाय केला तर अशा वेळेस आपलं इंटेन्शन काय असतं की मार्केट खाली जाणार. पण मार्केटमध्ये आपलं जे इंटेन्शन आहे याला झिरो व्हॅल्यू आहे. मार्केटमध्ये ऑप्शन सेलर ज्यांनी पुट सेल केला आहे त्याचं इंटेन्शन असतं मार्केट वरती जाणार. तर मार्केट मग अशा वेळेस मार्केट कोणत्याही सपोर्टच्या आसपास आलं तर मार्केट इथून मोठा मुवमेंट करून वरती जात असतं. मार्केट हे सपोर्ट सहजपणे ब्रेक करत नाही. मग याचा सिम्पली अर्थ असा आहे की मार्केट ह्या साईडला मार्केट सपोर्ट म्हणून काम करते आणि इकडल्या साईडला मार्केट हे रेजिस्टन्स म्हणून काम करते. आता हे कन्फ्युजन जर तुम्हाला अजून होत असेल तर मागील आपले व्हिडिओ पाहू शकता, ज्याच्यामध्ये मी अजून खूप जास्त गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत, त्यातून तुम्हाला समजू शकतं. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल total open interest of call side किती आहे, तर तुम्हाला दिसेल इथे 20,65,741. आणि इकडल्या साईडला जर तुम्हाला पाहिलं तर तुम्हाला इथे मिळेल 16,09,664. आता तुम्ही सिम्पली सांगा कोणत्या साईडला पोझिशन जास्त आहेत. तुम्ही नक्की सांगाल इकडल्या साईडला पोझिशन आहेत 20,65,741, म्हणजे ह्या साईडला पोझिशन जास्त आहे. त्याचा सिम्पली अर्थ असा आहे की मार्केटमध्ये ही साईड असते आपल्यासाठी रेजिस्टन्स, आणि ही जर साईड रेजिस्टन्स असेल तर मार्केटमध्ये नक्कीच ऑप्शन जो ज्याने ऑप्शन हा कॉल ऑप्शन जो सेल केला आहे त्याचं इंटेन्शन नक्कीच असं असणार की मार्केट हे कोणत्याही रेजिस्टन्सला न ब्रेक करता मार्केट हे कुठे जाणार, खाली जाणार. मग ही साईड जर स्ट्रॉंग असेल, जी काय आहे कॉल साईड, तर तुम्ही तुमच्या माइंडमध्येच तुम्हाला समजलं पाहिजे की कॉल साईड जर स्ट्रॉंग असेल तर तुमच्या माइंडमध्ये विचार असायला पाहिजे की मग मार्केट मी जर बाय करतोय तर मार्केट कुठे जाणार, खाली जाणार. मग याचा अर्थ सिम्पली 20,05,000 पोझिशन तुम्हाला इथे पाहायला मिळते. तर सिम्पली याचा अर्थ मार्केटमध्ये तुम्ही कॉल बाय केला आहे आणि कॉल जर बाय केला आहे तर मार्केट हे तुम्ही कॉल बाय केला आहे तुम्हाला लॉस होऊन मार्केट हे खाली जाणार, म्हणजे ऑप्शन सेलरच्या दिशेने जाणार. आणि जर मार्केटमध्ये तुम्हाला काही वेळेस जर इकडल्या साईडच्या पोझिशन जास्त पाहायला मिळालं, याचा सिम्पली अर्थ असा होतो की मार्केटमध्ये सपोर्ट स्ट्रॉंग आहे आणि मार्केट ज्यावेळी सपोर्टच्या आसपास येईल इथून मार्केट कधीच सपोर्ट ब्रेक नाही करीत आणि मार्केट इथून वरती जात असतं. तुमच्या डोक्यात एक विचार आला पाहिजे की जर पुट साईड जर स्ट्रॉंग आहे तर मला असं वाटतं की मार्केट खाली जाणार, तर ऑप्शन सेलरला काय वाटू शकतं, तर आपल्या विरुद्ध वाटतं मार्केट ऑप्शन सेलरला. जर आपल्याला वाटतं मार्केट खाली जाणार तर ऑप्शन सेलरला वाटत असतं मार्केट हे वरती जाणार, आणि मार्केट ऑप्शन सेलरला जे वाटेल तेच मार्केटमध्ये होत असतं आणि मार्केट हे वरतीच जात असतं. मग सिम्पली मार्केटमध्ये एक सोपी गोष्ट लक्षात ठेवा, ही साईड असते आपल्यासाठी रेजिस्टन्स. मार्केटमध्ये इकडे ज्यावेळी तुम्हाला टोटल त्या पोझिशन आहेत ह्या जास्त पाहायला मिळतील त्यावेळेस मार्केट हे रेजिस्टन्स ब्रेक न करता मार्केट हे खाली जातं. आणि ही साईड असते आपल्यासाठी सपोर्ट, आणि जेव्हा ही साईड जर स्ट्रॉंग असेल तर याचा अर्थ सिम्पली मार्केट हे सपोर्ट ब्रेक न करता मार्केट हे वरती जाणार, म्हणजे आपल्या विरुद्ध जाणार. तर कन्सेप्ट नक्कीच समजले असेल, नक्कीच जर समजली नसेल तर कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला काही अडचण आहे. तर तुमची अडचण समजली तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.